गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. नमस्कार, मी दर्शना तांबोळी, rajshri marathi आणि कलर्स मराठीच्या महामोदकोत्सवमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर नावामध्ये सगळं काही आहे. आमच्या स्टुडिओमध्ये गणपती बाप्पा आलाय आणि त्यासाठी colors marathi परिवार म्हणजेच आपल्या सगळ्यांचे लाडके कलाकार बाप्पासाठी बनवणार आहेत 111 उकडीचे मोदक. आता हे मोदक कसे बनतायत आणि ते किती चविष्ट असणार आहेत हे आपण पाहणार आहोत आजच्या संपूर्ण कार्यक्रमात. तर स्वागत करूया कलर्स मराठीवरची मालिका दुर्गा आणि त्या मालिकेचे कलाकार. आता आपण स्वागत करूया आपल्या सगळ्यांची आवडती मालिका ज्याच्यामध्ये सध्या अनेक ट्विस्ट अँड टर्न्स येत आहेत, ती म्हणजे abir gulal. जय जय स्वामी समर्थ या मालिकेमध्ये स्वामी समर्थ यांच्या भूमिकेमध्ये असणारे अभिनेते अक्षय मुदावडकर. अक्षय सर या, ज्यांनी गेला एक महिना बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमध्ये धिंगाणा घातला, अभिनेता nikhil damle आणि irina rudakova. Welcome या, खूप स्वागत तुमच्या सगळ्यांचं. सगळे फार छान दिसताय, फेस्टिव्ह रेडी, बाप्पासाठी इतके छान तयार होऊन आला तुम्ही. आता यांना तर सवयच असेल ट्विस्टची, तुम्हालाही सवय आहे ट्विस्टची. सो जसं मी मगाशी म्हणाले, आपल्याला गणपती बाप्पासाठी मोदक बनवायचेत. आपल्या घरी आपण साधारण <laughs> वा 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 वा, म्हणजे साधारण आपण आपल्या घरी 21, 51 वगैरे मोदक बनवतो. आता इकडे बनवायचेत 111 मोदक तुम्हाला. ठीक आहे. काय अक्षयचं काय म्हणणं आहे यावर?
काय नाही, आम्ही एवढे जण आहे सो आणि एकत्र टीम आहे ना, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
हां,
बनवू असे इझी बनवू आपण.
इझी बनव काय, तुम्हाला काय वाटतं, इझिली बनतील हे मोदक?
हो, नक्कीच बनतील, कारण माझ्या दोन सुना आहेत इथे, एक झालेली एक होणारी, त्यामुळे हिची परीक्षा आहे आणि हिला आता कर्तव्य पार पाडायचं, त्यामुळे मस्त मोदक होणार आहेत.
हा हा आणि ना इकडे मला सगळ्यात जास्त ज्या व्यक्तीवर कॉन्फिडन्स आहे, अंबर.
तो आहे.
हो, बनवू बनवू आपण, काही प्रॉब्लेम नाही आहे.
मोदक बनवूयात. सो मी रजा घेते आता इकडनं आणि हे संपूर्ण हा कारभार तुमच्या सगळ्यांच्या हाती सोपवते आणि आपण सुरुवात करूयात 111 मोदक बनवायला. ठीक आहे. मोरया, मंगल मूर्ती, सुरू करा. All the best.
हे बघ अशी आग लावतात इरिना.
1, 2.
माझा माझा माझ्या टीम मधला पार्टनर अक्षय नावच धोका देतोय मला. लाव ना आता, लावणार रे.
नाही, ए पण तुम्हाला येतात मोदक बनवता? कधी ट्राय केलेत याआधी?
अगं आईने एकदा म्हटली होती की अक्षय मोदक वळून बघ, तर मी मोदकाकडे वळून बघितलं होतं आणि त्यांनी माझ्याकडे वळून बघितलं होतं. असो.
का मिलीला आवडलाय का हा जोक?
हे रोज रोज ऐकते मी, तर मला सवय झाली आहे ना. आम्हाला सगळ्यांनाच ऍक्च्युली सवय झाली.
तर मोदकाचं सारण ही सगळ्यात महत्वाची गोष्ट असते आणि तीच जबाबदारी अक्षय सरांनी घेतली आहे. अक्षय सर, इतके प्रो आहात तुम्ही की तुम्ही लगेच म्हणालात की मी बनवतोय हे सारण.
हो, मग आवडीचं काम आहे माझ्या. हो, प्रचंड आवडतं मला हे काम.
स्वयंपाक करायला?
हो, ॲक्च्युली.
क्या बात आहे, केवढी बायको सुखी असेल ना याची आयुष्यात. म्हणजे मोदक बनवणं हे अवघड काम आहे, म्हणजे सुगरण हिची परीक्षा असते. सो अक्षय नावातच म्हणजे टॅलेंट आहे, पण हे माझ्यात नाहीये, हे तुझ्यातच आहे.
उत्तम जमलंय, उत्तम जमलंय तुला, उत्तम जमलंय.
बरं, घरी जेन्युइनली कोण कोण मोदक करतं? म्हणजे घरी जेन्युइनली दरवर्षी व्यवस्थित, आणि किती दिवसाचा असतो गणपती?
खूप असतात, कारण पाहुणे खूप असतात. 100-200 तर पाहुणे असतात आणि प्रत्येकाला गरम उकडीचे मोदक खायला घातले जातात. आरामात.
आज मोदक बनाएंगे.
हो हो, 100 मोदक बनवलं. बनवणार 100 100.
आल्यापासून ज्या व्यक्तीचं सगळ्यात जास्त कौतुक केलं, अंबर तिकडे गेलाय मागे. म्हटलं आल्यापासून मी ज्या व्यक्तीचं कौतुक केलं ती व्यक्ती गेली सगळ्यात मागे.
त्याचं काम सगळ्यात शेवटी ॲक्च्युली मेन आहे. ज्या वेळेस फायनली जेव्हा मोदक तयार होईल आणि जेव्हा त्या कळ्या, ते दोनच व्यक्ती आहेत फक्त, एक अक्षय आहे, त्याने मगाही सांगितलं की तो कळ्या खूप छान काढतो म्हणून, आणि एक अंबर आहे. कारण हा फिनिशिंग टच देण्याकरता जी खूप आवश्यकता आहे. सो आपण तेव्हा बघूयात काय एक्झॅक्ट.
तुम्ही हे एवढा वेळ कॉन्फरन्स मध्ये बसला होता तेव्हा कळ्या हा शब्द पकडून ठेवलाय का?
नाही, नाही, तो आता कळ्या, तो आता कळ्या, तो तेव्हा
मी चालली आहे, मी चालली आहे.
शुभांगी मॅम मगाशी बोलल्या नाहीत मोदकांबद्दल, इथे बॉम्ब फोडला की मी उत्तम मोदक बनवते आणि ह्या लोकांना घाम फुटलाय सगळ्यांना की काय होणार आहे.
घाम नाही फुटलं, उलट बरं वाटलं की व्यवस्थित कोणीतरी माहिती असलेलं आणि असं आलेलं आहे.
कॉम्पिटिशन नाही लावली आहे, नशीब कॉम्पिटिशन
नाहीये, नाही तर खरंच घाम फुटला असता.
हिचं म्हणणं आहे गूळ टाक आता.
गुळ टाकले आणि सगळे टाकले, सगळे गुळ टाकले आणि सगळे मसाला टाकले आणि मिक्स करू. काय नाही नंतर से सगळे सोबत करते. परतून परतून नाही पाहिजे, परतून नाही पाहिजे. टाकले गुळ टाकले आणि टुगेदर सब टाकले आणि खोबऱ्याचे साग वो जो फ्लेवर से गुड़ साग करते आता आणि नंतर से if you make it now then the gur will not absorb in the खोबरा.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
जसा जसा Done done.
आपण असा शेपटीने धरला तर तो कसा ओरडेल तसं साधारण माझं गाणं. ही बहिणी दाखवलं.
कसं ओरडेल?
शेपटीला गुदगुल्या केल्या असतील.
हा जो सुगंध येतोय इथे खरा गणेशोत्सव सुरू होतो. हा सुगंध आल्याशिवाय वाटत नाही ना की आता गणपती येत आहेत, आज घरात बसणार. वा वा.
आता थोडासा थांब हे आणि नंतर से थोडासा तूप डाल के आणि अच्छी तरह से कनिक करते, ऐसा मिक्स मिक्स मळायचं.
शेफ आलेत फायनली इकडे. शेफ अंबर आलेत फायनली.
खडतर प्रवास होता ना तिथून इथे येण्याचा. एवढा खडतर प्रवास एकदम.
अंबर पण तुला
तिकडचं बघून मी प्रवास इकडे केला तो.
अंबर तुला येतात मोदक बनवता?
नाही येत, नाही, खरंच नाही.
खरंच नाही येत.
मी सुट्टीवर होतो कॉलेजमध्ये शिकवलं तेव्हा.
जेव्हा
मोदकाचं लेक्चर होतं तेव्हा का?
माझं हॉटेल मॅनेजमेंट कसं कम्प्लीट झालंय मला आणि माझ्या प्रोफेसरला माहिती आहे, त्यामुळे.
एका सिटिंग मध्ये किती मोदक खाऊ शकतेस?
I guess 3 तरी खाऊ शकते मी.
आणि आपण केलेले?
निखिल किती?
5 तरी खाईन निदान, 5 ते 6.
रुमानी वन सिटिंग मध्ये किती मोदक खाऊ?
वन सिटिंग मध्ये खूप भूक लागली असेल तर 4, पण मग बाकी जेवण नाही जात.
4 मोदक.
4 मोदक.
एकत्र किती मोदक खाऊ शकतेस?
एक ही.
एक साथ, In one sitting.
एक. एक.
एकच.
एकच.
डाएटवर
ना, पूर्ण मोदक गो टू गणेशपती.
अच्छा, सगळे बाप्पाला देणार, तू एक खाणार.
हा, पूर्ण मोदक गणेश बाप्पा. आणि कोई कोई घर में जाओ तुम तो दे दो.
तू खाशील एकच.
एक ही खाओ, एक ही.
हा, तर आज या ठिकाणी यांना विचारण्यात येत आहे, सारण करताना पत्रकारांना कसे वाटते आहे? पत्रकारांना अतिशय आउट ऑफ डेप्थ वाटतंय, स्वतःच्या फील्डमध्ये नसल्यासारखं वाटतंय, जे की खरंच आहे. पण अगेन पत्रकार जसे वेगवेगळ्या आव्हानांना सामोरे जातात, तसं हे एक आव्हान म्हणून मी घेते. त्यामुळे I am having fun. दोन ज्येष्ठ कलाकारांना विचारूयात की त्यांचं ह्या नवीन आलेल्या कलाकारांबद्दल आणि त्यांच्या प्रयत्नांबद्दल काय म्हणणं आहे?
म्हणणं हे आहे की आमच्या मालिकेतल्या नवीन आलेल्या कलाकारांनी हे सगळं साफ करायला हवं, कारण तिने हे सगळं सांडलंय सारण करताना.
आणि शुभांगी ताई, नवीन आलेल्या कलाकारांबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
काय
आम्ही जे कष्ट केले आता.
दांडगा आहे, खरंच उत्साह एवढा दांडगा आहे, तुमच्यामुळे आम्हाला एवढं मोटिवेशन मिळालेलं आहे करायला. पहिला मोदक झालेला आहे, ह्याच्या खूप उत्तम कळ्या नाही आहेत कारण माझा हात खडबडीत आहे, तर मी आता स्वच्छ तुम्ही बघाच.
दुसरा मोदक बघा तुम्ही, दुसरा मोदक Exhibition direct.
तू पहली बार टेस्ट कब किया?
अच्छा, in India, Bharat से, in Mumbai. And I didn't like, मैं फर्स्ट टाइम ट्राई करे आणि नहीं आवडतो. मैं कैसा कसा ऐसा कसा है, इतना फैट है, इतना जार है, माझा बॉडी जार है. आणि नंतर से मैं योगा शुरू करे आणि रिअलाइज करू इट्स खूप जास्त इम्पॉर्टंट है टू have तूप.
गणेशोत्सव कोणत्या मराठी महिन्यात येतो?
भाद्रपद.
वा, व्हेरी गुड. गणपती बाप्पाच्या मुलांची नावं सांग.
मुलांची?
हा, पास क्वेश्चन पास होणार हा?
भाऊ आहे ना.
कार्तिकेय भाऊ आहे, कार्तिकेय भाऊ आहे.
भाऊ आहे.
भाऊ.
गणपती बाप्पा मुलांची नाही, बायकांची माहिती आहे, मुलांची नाही माहिती.
नाही पास? ओके,
थेट पास.
थेट पास. नाही नाही नाही.
नम्रता, नम्रता, गणपती बाप्पाच्या मुलांची नावं सांग.
शुभ लाभ.
टाळ्या वाजवा तिच्यासाठी, नम्रतासाठी.
खूप छान आहे बघ बघ.
कोणाच्या बाजूला उभा आहे मी? कोणाच्या बाजूला उभा आहे मी? म्हणतो ना, आपण दोघं मिळून गृहोद्योग सुरू करूया.
सिरियसली छान बनतोय.
मग उगत नाही.
तो तर शेफच आहे, म्हणजे त्याने he has to do it.
मी असं दाखवतो लोकांना की येत नाही आणि असंच गपचूप ट्रॉफी घरी घेऊन जातो.
खूप खूप खूप
ती मुलं असतात ना जी परीक्षेच्या आधी म्हणतात माझा अभ्यासच झाला नाही, माझा अभ्यासच झाला नाही, मग पहिले येतात.
मग पहिले येतात. नाही, खरं serious.
Irina, 10 पैकी किती मार्क देशील?
शाबास.
Yes!
शाबास.
Thanks I, thanks आई. आम्ही दोघांनी मिळून एक गृहोद्योग नवीन सुरू करायचा ठरवलं.
हा, हो, अगदी खरं.
माझं लग्न शुभ्राशी होईल का श्रीशी हे माहित नाही. इरिना, चांगला ट्रॅक येतो आमच्या सिरियल मध्ये. मस्त आपला गृहोद्योग सुरू करूया.
श्री, ऐकतेस ना इकडे काय होतंय?
श्री इग्नोर करते, तिला सवय आहे. सो आमच्या सिरियलमध्ये नवीन ट्रॅक येणार आहे, गृहोद्योग आम्ही सुरू करणार आहे, मी आणि इरिना. आणि आम्ही पुरणपोळ्या, कुठला ब्रेड?
पुरणपोळी, सावरडो ब्रेड आणि मोदक आणि बेसन लाडू, बेसन लाडू.
कॉम्बिनेशन होतं ना.
निंबाळकर ग्रुप ऑफ हॉटेल सगळं हीच चालवेल आता गायत्री.
मला मान्य आहे, आता तुझा शब्द वगैरे गेला उडत.
<laughs>
हे बघ. झालं, आम्ही दोघं ठरलंय आमचं.
बिझी मोदक करते.
ओके, एक मिनिट.
बघा, श्रीचा मोदक बघा आणि अगस्त्यचा बघा, हे कसं किती किती फरक आहे बघ.
थांब थांब, माझं टोक, थांब एक मिनिट.
इरिना, तूच याचा निकाल लाव जरा.
इरिना, तू बघ.
कोणाचा बेस्ट आहे सांग.
इरिना, तू बघ.
ये वाले.
हा तुझा बेस्टच आहे, तुझा बेस्टच आहे, पण आमच्या दोघांच्यात कोणाचा आहे बघ.
माझा बेस्ट आहे.
कसं बिग
ही आताच बिग बॉस मधनं बाहेर आले ना.
म्हणून.
अंबरसाठी सोपा प्रश्न हा आहे, मला मुंबईमधले 5 मोठे मानाचे गणपती सांग.
तुला माहिती आहे मी फिरत नाही म्हणून मला विचारलंय.
सांग, सोपे सोपे. तू मदत करणार? थांब ना, आता मदत करून जा. सोपे.
सिद्धिविनायक आहे.
डन. हा.
लालबागचा राजा.
हा, लालबागचा राजा.
अंधेरीचा राजा.
ओके, अंधेरीचा राजा. हा हा, सगळी शहरं सांगा.
सगळे ठाण्याचे गिरगाव.
गिरगावचा राजा. डन.
आणि चिंचपोकळी.
वा वा वा, जमलंय. आता Nikhil सांगेल आपल्याला, पुण्यातले 5 मानाचे गणपती सांग.
कसबा गणपती, तांबडी जोगेश्वरी, टिळक टिळक नाही, टिळकचं काय ते केसरीवाडा, केसरीवाडा, गुरुजी तालीम, अजून कुठला राहिला?
हा, गुरुजी तुळशीबाग आणि
तुळशीबाग.
तुळशीबाग. ओके, आता ह्याने जे 5 मानाचे गणपती सांगितले त्यातला कोणता बाप्पा हा पुण्याचं ग्रामदैवत आहे? One more try.
नाही,
नाही.
कसबा.
कोणी दिलं उत्तर?
कसबा.
ओके, सो कसबा गणपती हा पुण्याचं ग्रामदैवत आहे.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज तारारा झाला न गणपती माझा नाचत आला.
क्या बात है यार.
ताशाचा आवाज तारारा झाला न गणपती माझा नाचत आला.
बाप्पा येतोय आपल्याकडे 7 तारखेला, ठीक आहे. अशा अनेक गोष्टी असतात त्या आपण बाप्पाला सांगत असतो किंवा आपण मागत असतो असं मी म्हणेन. आज जर मी तुला विचारलं की या आत्तापर्यंतच्या तुझ्या करिअरमध्ये म्हणा किंवा आयुष्यात एका गोष्टीसाठी तू बाप्पाला thank you म्हणशील, तर तू कशासाठी thank you म्हणशील त्याला?
एक सपोर्टिव्ह एन्व्हायरमेंट क्रिएट करण्यासाठी. म्हणजे कुठलंही आपण काम करतो, कुठल्याही इंडस्ट्रीत जातो, कुठल्याही फील्डमध्ये आपण एंटर करतो, तेव्हा घरच्यांचा सपोर्ट आणि आपल्या आजूबाजूची जी माणसं आहेत त्यांचा सपोर्ट असणं खूप इम्पॉर्टंट आहे असं मला तरी वाटतं. त्यांनी खूप गोष्टी सोप्या होतात आणि ते जर आपल्याला टचवूड पण आयतं जर मिळालं तर त्याचा खूप फायदा होतो. मेंटली आपण खूप शांत राहतो आणि स्टेबल राहतो. सो त्यासाठी बाप्पाला खूप खूप thank you.
Okay, Akshay, कशासाठी thank you म्हणाल बाप्पाला?
तशा बऱ्याच गोष्टी आहे, पण एक गोष्ट जी मला वाटते फार महत्त्वाची आहे की माझ्या आयुष्यामध्ये योग्य वेळी योग्य माणसं आणली आणि त्यामुळे आज म्हणजे इथवर मी आलो आहे आणि खूप छान आयुष्य जगतो आहे, खुश आहे. आणि मला असं वाटतं की त्याकरता पण बाप्पाला म्हणेन की खूप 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 धन्यवाद. खरं आपण काय thank you म्हणायचं बाप्पाला खरं तर, आणि आपण काही म्हणजे मागण्याची आवश्यकता पण पडत नाही खरं तर, म्हणजे आपल्या मनात जे त्याला आपोआप कळतं. पण ही एक गोष्ट मला वाटते फार महत्त्वाची आहे की योग्य वेळी योग्य माणसं माझ्या आयुष्यात त्यांनी आणली.
शुभांगीताई, कशासाठी thank you म्हणाल?
फॉर एव्हरीथिंग. म्हणजे मला इथे शुभांगी लाटकर म्हणून माझ्या आयुष्यामध्ये आणलं आणि मी माझ्या आयुष्यात जे जी ज्या ज्या म्हणजे मी काम करते, माझ्या आजूबाजूला असणारी माणसं, माझी फॅमिली, माझी मुलं, for everything I am very thankful and very grateful.
Yes. Irina?
गणपती बाप्पाला तू कशासाठी thank you म्हणशील?
मला खूप खूप धन्यवाद. माझा परिवार सेफ आणि मी सेफ आणि माझं काम मुंबई है सुरू करे आणि सगळ्या खूप छान माणूस है. कोई भी मैं मीट करूँ, मैं फील अच्छा, छान माणूस है, तो मैं खुशी है.
सो तू त्याच्यासाठी thank you म्हणशील बाप्पाला?
माझ्यासाठी thank you कर, लाईक माझा परिवार है तो सेफ है एंड मैं प्रे करूँ माझा परिवार सेफ है, माझा देश, बस. आता मैं यहाँ से मैं खुश है तो ठीक है, तो काय thank you है, thank you तो माझा परिवार सेफ है.
वा अक्षय, किती छान ऐकलंस ना ती काय काय बोलली.
नाही नाही, खरंच छान बोलते ती, जे काही बोलते ती खरंच खूप छान बोलते. हसू नका, खरंच आहे.
तू कशा
हसू ना काय
तेच ना यार, तेच समजत नाही तेच यार.
नवीन एंट्री आहेस ना तू सिरियल अक्षय, तू कशासाठी thank you म्हणशील बाप्पाला?
मी प्रत्येक गोष्टीसाठी thank you म्हणेन. म्हणजे मी बऱ्याचदा ना अशी स्वप्न पाहत नाही की आयुष्यात अमुक करायला पाहिजे, तमुक करायला पाहिजे, आणि ते माझ्या आयुष्यात त्याच्याच कृपेने घडतं. मी बऱ्याचदा म्हणतो की हे कधी घडलं, कसं झालो मी ॲक्टर किंवा कसं झालं, या सगळ्या गोष्टी हे मी कधीच ठरवत नाही आणि त्याच्याच कृपेमुळे घडतं. आणि मी प्रत्येक गोष्टीची सुरुवात करताना सुद्धा गणपती बाप्पा मोरया म्हणूनच करतो. मे बी त्याचे आशीर्वाद सतत माझ्याबरोबर आहेत. म्हणजे बिग बॉसच्या घरात सुद्धा मी पहिला बोललो होतो गणपती बाप्पा मोरया.
हो.
सो प्रत्येक गोष्टीत तो माझ्यासोबत आहे आणि मी कुठलंही स्वप्न नाही बघितलं तरी तो माझ्यासाठी करेक्ट स्वप्न माझ्यासमोर ठेवतो.
क्या बात, खूप मस्त. टू बॅक हिट चित्रपट, मालिका तुझ्या सुरू आहेत. खरं तर बऱ्याच गोष्टी आहेत गेल्या 2-3 वर्षातल्या चेरिश करण्यासारख्या असं मी म्हणेन, पण एक गोष्ट मला सांग किंवा एक घटना मला सांग ज्याच्यासाठी तुला आवर्जून त्याला thank you म्हणायला आवडेल यावर्षी.
नाही, घटना म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की मला मिळालेलं स्वातंत्र्य यासाठी मी thank you म्हणेन. मग ते स्वातंत्र्य अनेक बाबतीत असतं. मुख्य म्हणजे मला हवे ते निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य किंवा मला ज्या ज्या गोष्टी आनंद देतात ते करण्याचं स्वातंत्र्य. त्यामुळे मग जेव्हा एखादी समोर फिल्म येते, एखादं नाटक येतं, तेव्हा ते सगळ्या गोष्टी माझ्या आजूबाजूला जुळून येतात, सगळ्यांचा सपोर्ट मिळतो, सगळ्यांचं प्रेम मिळतं आणि मग आपल्याला हवं ते करण्याचं जे स्वातंत्र्य मिळतं ते मला असं वाटतं खूप कमी जणांना मिळतं. विशेष करून बायकांना जरा कमी मिळतं, कारण खूप व्यवधानं असतात. पण जसं मला हवं तसं जगण्याचं स्वातंत्र्य मला मिळालं आहे, याबद्दल मी खरंच बाप्पाची खूप आभारी आहे.
नम्रता, कशासाठी thank you म्हणशील?
सगळ्याच गोष्टीसाठी. छान फॅमिली आहे, त्याच्यानंतर कामं छान छान मिळत आहेत आणि मी माझ्यासाठी माझ्या पद्धतीने खूप ग्रो केलं असं मला वाटतं. स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट खूप आणली आणि मला एक खूप गणपती बाप्पावर खूपच विश्वास आहे. म्हणजे मी त्याला जेव्हा कधी काय मागितलंय किंवा मी त्याच्याशी बोलते तर माझ्या गोष्टींना अशा सटकन झाल्या त्या. सो मला तो एक मार्ग मिळतो, विश्वास आहे.
मार्ग मिळतो.
सो त्यासाठी thank you. आणि बाकी काय, सगळ्यांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि गणपती बाप्पा मोरया.
गायत्री?
शुभ्रा, कशासाठी thank you म्हणेल?
खरं तर गणपती बाप्पा मला खूप आवडतो, म्हणजे आपल्या सगळ्यांनाच खूप आवडतो. अत्यंत मला क्यूट असा बाप्पा आहे आपला आणि त्याला मी thank you खरं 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 सगळ्या गोष्टींसाठी मानेन, कारण मला अशी निगेटिव्ह भूमिका खूप वेळापासून करायची होती आणि ज्याच्यासाठी मी थांबले होते आणि त्याच्या कृपेने मला ही भूमिका करता येते. उत्तम कलाकार आहेत, उत्तम टीम आहे आणि कलर्स मराठीची साथ आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी मी सगळ्यात जास्त thank you म्हणेन.
मग तिने तर सांगितलं की निगेटिव्ह भूमिकेसाठी ती thank you म्हणेल, तू कशासाठी बाप्पाला thank you म्हणशील यावर्षी?
मला असं वाटतं बाप्पाकडे ना मी एकटी thank you म्हणण्यासारखं असं नाही सुचत आहे, पण मला असं वाटतं की वर्षातनं असा एक येणारा तो सण आहे जिथे सगळ्यांसाठी मागायची इच्छा होते आणि सगळ्यांसाठी thank you म्हणायची इच्छा होते, की जिथे म्हणजे येताना चाहूल लागतात, जो काही आनंद असतो, जी एनर्जी असते ती सगळ्यांना पुरते त्याच्यासाठी. आणि ज्या काही वाईट घटना घडतात, जे काही दुःख आणि जो काही स्ट्रगल आहे सगळ्यांचा, त्याच्यासाठी बाप्पाचीच येतोय, तर सगळ्यांकडनं बाप्पाला thank you.
क्या बात. येस, मिली, कशासाठी thank you म्हणशील?
सगळ्याच गोष्टींसाठी. ॲक्च्युली सगळ्यात महत्त्वाचं मला ज्या क्षेत्रात काम करायचं आहे त्यातच मी काम करते आणि घरच्यांचा पण खूप सपोर्ट आहे, त्यासाठी खरंच बाप्पाला thank you म्हणायचं आहे मला.
अंबर?
मी जेव्हा इथे मुंबईमध्ये आलो या फील्डमध्ये काम करायला, तेव्हापासनं मला असं मी कधी रिकामा बसलेलो नाही आहे. सो कामाला काम लागून आलं आहे नेहमी आणि संधी आणि लोकं तशी प्रत्येक ठिकाणी मला मिळत गेले. सो त्यासाठी मी thank you म्हणेन आणि फॅमिलीचा सपोर्ट आहे, सगळ्यांचा सपोर्ट आहे. सो
निखिल?
ही बाप्पानी ही कला माझ्या अंगी दिली आणि माझ्या आयुष्याला एक दिशा दिली आणि ती मला कला जोपासण्यासाठी सपोर्ट करणारे माझे पेरेंट्स आणि माझे आईवडील माझ्या पाठीशी आहेत. हे जे मला बाप्पानी दिलेलं आहे ते माझ्यासाठी खरंच खूप खूप मोलाचं आहे, त्यासाठी खरंच thank you.
क्या बात, खूप मस्त. गणपती बाप्पाला किती कला आणि किती विद्येचा अधिपती बोलतात?
विद्या 64 कला.
क्या बात, खूप मस्त, करेक्ट आहे.
वा वा वा, सुंदर झालेले दिसत आहेत मोदक. बरं, मी काय म्हणते, बाकीची मंडळी गेलेत आरतीची तयारी करायला, तर आपण नैवेद्य करायला घेऊयात, तिथे दाखवूयात छान. चला चला. येस.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया! मोरया!
उंदीर मामा की
जय!